C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
काँग्रेसच्या उपविभागीय कार्यालयावर धडक मोर्चा. उपविभागीय अधिकारी सचिन गोसावींनी स्वीकारले निवेदन. नागपूर. शेतकऱ्यांच्या मागण्याकरिता माजी मंत्री सुनील केदार यांच्या मार्गदर्शनात उपविभागीय मौदा कार्यालयावर दिनांक एकोणावीस जूनला गुरुवार रोजी मोर्चा काढण्यात आला. भाजपा युती सरकार विरोधात जिकडे जावे तिकडे आपल्या व्यथा शेतकरी मांडत आहेत, तरी या सरकारला जाग येत नाही. शेतकरी जनतेला फक्त लॉलीपॉप दिला जात आहे. शेतकरी आत्महत्या करण्यास भाजपा युती सरकार मजबूर करीत आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी दिला नाही. महागाई एवढी वाढली आहे की शेतमजूर जगू शकत नाही. शासनात असताना सुद्धा बच्चू कडू यांना उपोषणावर बसण्यास भाग पडले. लाडकी बहीण योजनेत या सरकारने मोठा घोळ केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असे मतदानवेळी सांगितले होते. ही सरकार शेतकरी विरोधी सरकार आहे. संजय निराधारचे पैसे येत नाहीत. खासदार श्यामकुमार बर्वे, माजी मंत्री सुनील केदार, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रश्मी बर्वे, काँग्रेसचे महासचिव राजा तिडके, माजी सभापती स्वप्नील श्रावणकर, माजी जिल्हा परिषद सभापती अवंतिका लेकुळवाळे, माजी जिल्हा परिषद सदस्य देवेंद्र गोडबोले, योगेश देशमुख, माजी जिल्हा परिषद सदस्य तापेश्वर वैद्य, ज्ञानेश्वर वानखेडे, माजी जिल्हा परिषद सदस्य शांता कुभरे, शालिनी देशमुख, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती राजेश ठवकर, संचालक राजेंद्र लांडे, ज्ञानेश्वर वानखेडे, मंगेश तलमले, खरेदी विक्री सभापती युवराज ठाकरे, माजी नगर उपाध्यक्ष राजेश निनावे, विकी साठवणे, शुभम तिघरे, रंजना धनजोडे यांच्यासह शेतकरी उपस्थित होते. प्रमुख मागण्या अशा होत्या: शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे. धानाच्या बोनसची रक्कम त्वरित देण्यात यावी. शेतीची शेतमजुरीची करवयाची कामे रोजगार हमी योजनेअंतर्गत करून द्यावी. बोगस मतदार कमी करण्यात यावा. रासायनिक खते, कीटकनाशके, औषधांची व बी बियाणे यांचे वाढते दर कमी करण्यात यावे. शेतीतील पंपाला वीज कनेक्शन त्वरित देण्यात यावे. सोलरची सक्ती करू नये. अतिक्रमणधारक यांचे अतिक्रमण नियमित करून पट्टे देण्यात यावे. विजेचे वाढलेले दर कमी करण्यात यावे. नैसर्गिक आपत्तीने शेतकऱ्यांचा मृत्यू झाल्यास त्यांच्या परिवारास पन्नास लाख रुपये मदत देण्यात यावी. श्रावणबाळ योजना, संजय गांधी योजना अंतर्गत मंजूर गरजू लाभार्थ्यांचे पैसे वेळेवर देण्यात यावेत.
एन एम आर डी एचे भ्रष्टाचारी शाखा अभियंता यांच्यावर कार्यवाही करून बांधकाम पूर्ण झालेल्या घरकुल धारकांना तात्काळ घरकुलाचा निधी त्वरित करण्यात यावा. स्थानिक कंपन्यांमध्ये ऐंशी टक्के स्थानिक सुशिक्षित बेरोजगार यांना प्रामुख्याने नोकऱ्या देण्यात याव्यात. संपूर्ण पांधन रस्त्याचे खडीकरण व डांबरीकरण करून देण्यात यावे. शेतकऱ्यांकडील गाय म्हशीचे दुधाचे दर वाढवण्यात यावेत. CT India News साठी जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार, नागपूर.